चलो, गुड मॉर्निंग एव्हरीबडी. तो नमस्कार. चला, आपण आज आणि उद्या मॅरेथॉन सेशन घेणार आहोत पोलीस भरतीसाठी. चलो, कोण कोण आया? चला, मॅरेथॉन स्पेशल घेतोय आपण की अतिसंभाव्य क्वेश्चनचे आज तुमचे. चला, कोण कोण आले? सगळ्यांनी हाय हॅलो करा. जे आले त्यांनी सांगा. आज बघा, मॅरेथॉन सेक्शनमध्ये तुमचं मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता असे तीन घेणार आहे आपण कंटिन्युअसली. अप्रॉक्सिमेटली पन्नास क्वेश्चन आज आहेत गणित, बुद्धिमत्ता आणि पन्नास क्वेश्चन मराठी. सेम उद्या असणार आहे, म्हणजे शंभर शंभर क्वेश्चनचा आज मॅरेथॉन सेशन घेणार आहे आपण. सो कोण आलंय? चला करा पटापट हाय हॅलो. आजचा पहिला क्वेश्चन आपण चालू करू. अतिसंभाव्य आहे हो, मॅरेथॉन सेशन सेशनचा खूप जास्त फायदा होतो मुलांना. काय होतं, रिव्हिजन भेटतं आणि चांगल्या प्रकारे समजतं. बघा, पंधरा कोटी पहिला प्रश्न घ्यायचा. पंधरा कोटी. Yes Avinash Rajgiri, you are there? Yes, good morning Raj, how are you बच्चा? आता घ्या पंधरा कोटी पंधराशे पंधराशे पंधरा. आता घ्या पंधरा कोटी पंधरा. आता त्यांनी काय दिलंय? ओके, आता हा क्वेश्चन बघा इझी आहे पण जमलिंग खूप जास्त होते. बघा काय, पंधरा कोटी पंधराशे पंधरा, पंधरा कोटी पंधराशे पंधरा. आता तुम्हाला येस रोशनी मनावर याला, ओके रोशनी मॅडम कशात? आता क्वेश्चन घ्या. आता काय मॅरेथॉन सेशन आहे आपलं. पंधरा कोटी पंधराशे पंधरा ही संख्या अंकात लिहा. त्यांनी लिहिले बघा तुम्हाला एकक, दशक, शतक. ओके, फ्युचर कॉप्स आलाय. आता बघा, जर तुम्हाला जर मांडता आलं काय करायचं, जर तुम्हाला समजत नसेल तर काय करायचं बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी. आता बघा अशी रेष मारून घेतली. हॅलो फ्युचर कॉप्स, तर किती अंकी संख्या येते बघा, एक दोन तीन, बघा एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ. आता याच्यामध्ये नऊ अंकी संख्या ऑलमोस्ट सगळ्याच आहेत, ऑलमोस्ट संख्याच आहेत. आता बघा लक्षातच ठेवायचं, पंधरा कोटी पंधराशे.
पंधरा कोटी पंधराशे. आता आलं का किती अंकी ते? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी. आता याच्यामध्ये आता काय आलं? पंधरा. बघा पंधरा काय येणार आहे? काय येणार आहे? एकक स्थानी येणार आहे. आलं का? एकक आणि दशक आणि पंधराशे. बघा पंधराशे. आता हे पकडा तुम्ही पंधराशे पंधरा. बघा कुठे शेवटच्या एकक, दशक, शतक, हजार ह्या स्थानाला लक्षात ठेवायचं. कुठे आहे? इथं पण आहे, इथं पण आहे ना, आणि इथं पण आहे, इथं नाही आहे, इथं नाही आहे. पण त्यांनी काय म्हटलंय? पंधरा कोटी, पंधरा कोटी पंधराशे पंधरा. मग आता बघा, आता इथं पंधरा लिहून घ्या. आता कुठे कोटी कुठे येणार आहे? पंधरा येणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी काय येणार आहे? शून्य शून्य. काय येणार आहे? शून्य शून्य. मग ही संख्या कुठे आहे सांगा, कोणत्या ठिकाणी आहे? हंड्रेड पॉसिबल असेच क्वेश्चन आलेले आहेत, वीस कोटी, तीस कोटी. मग करेक्ट आज आपलं सेशन मॅरेथॉन सेशन आहे. पन्नास क्वेश्चन आहेत माझे आणि पन्नास क्वेश्चन मराठी व्याकरणचे. लगेच मॅडम पंधरा कोटी. ऑप्शन काय येईल? फ्युचर कॉप्स काय आन्सर येईल? बाकी लोग भाई और बहनों, राज यस व्हेरी गुड. पै पंधरा कोटी पंधराशे पंधरा. तुम्हाला मांडते बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार हे जर मांडता आलं तर क्लिअरली समजतं. बघा दोन हे ऑप्शन कटतात. बघा पंधराशे पंधरा नाही, हे कटलं, हा कटला, हा कटला. मग कन्फ्युजन कुठं होतं? इथं होतं. ऐकलं का? मग काय एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी. त्यांनी कोटीमध्ये दिलेलं आहे एक कोटी पन्नास लाख. आपलं काय आहे? येस व्हेरी गुड राज. काय चार ऑप्शन. आता घ्या वीस ते तीस मधील विषम संख्येची सरासरी किती? विषम संख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ ह्या येतात त्यांना काय म्हणतात? विषम संख्या एकक स्थानी. मग वीस नंतर काय आहे? एकवीस आहे, मग तेवीस आहे, मग काय पंचवीस आहे, मग सत्तावीस आहे, मग एकोणतीस आहे. आता यांची बेरीज करायची. ऑप्शन घ्या आता इसका ऑप्शन टू, वीस ते तीस मधील वीस विषम संख्येची सरासरी किती आहे? कॉप्स, अविनाश, राज, काय येईल? पटापट पटापट बघा, मोठमोठे बघा, मोठमोठे साईडला घ्या बघा. काय करायचे? येस व्हेरी बघा बघा बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा. किती आहेत? दहा आहेत ना हे, म्हणजे शंभर आहेत. किती आहेत? शंभर आहे. वीस वीस आहेत ना साईडला, एक दोन तीन चार पाच शंभर. आणि आता चिल्लर चिल्लर एका साईडला घ्या. आता घ्या तीन एक चार, चार पाच नऊ, नऊ आणि सात किती? नऊ आणि सात किती? सोळा. सोळा आणि नऊ किती? पंचवीस. आलं का पंचवीस? एकशे पंचवीस. आता काय एकशे पंचवीस बेरीज झाली आणि भागीला किती संख्या आहे? एक दोन तीन चार पाच. आलं पाच. ऑप्शन काय येतं? Yes very good Roshni ma'am. हा येस, मधली संख्या असते याच्यामध्ये जर असं आलं हे पण आहे, पण त्यावेळेस सुचत नाही फ्युचर कॉप्स लोकांना. आपलं काय असतं, आपण टोटल बेरीज मारतो. येस, तीन number option. Yes correct. Ganesh sir, future cops, Roshni. नंतर घ्या काय आहे? तीन लाख तेरा हजार काय आहे? किती ते? एकतीस लाख चौतीस हजार घ्या. हां, एकतीस चौतीस सहाशे त्र्याहत्तर. आता यांनी दिलं एकती संख्या आहे, एकक दशक शतक हजार दस लक्ष दस लक्ष, एकतीस लाख चौतीस हजार सहाशे त्रेचाळीस. या व्यतिरिक्त कोणत्या संख्येला पूर्ण भाग जाईल? तीन, तीन सोडून, तीन सोडून मला सांगा, आपण कसोट्यामध्ये शिकतो. दोन बघा, दोन तीन, तुम्हाला जर कसोट्या माहिती असतील कितीने भाग जाईल? असं बघा, तीन आणि एक चार, चार आणि तीन सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार, अकरा आणि सहा, अकरा आणि सहा सतरा, सतरा आणि सात, सतरा आणि सात किती तेवीस, तेवीस आणि तीन सव्वीस. काय आहे आता मला सांगा, तुम्ही कोणत्या संख्येने, तुम्ही असं पण करू शकता ना बेरीज करून या संख्येची, ऑप्शन काय येईल बाळांनो? काय ऑप्शन येईल? एकतीस लाख चौतीस हजार सहाशे त्र्याहत्तर या संख्येची काय तीन व्यतिरिक्त कोणत्या संख्येने पूर्ण भाग जाईल? फ्युचर कॉप्स, आज क्वेश्चन थोडे आहेत बरं का, कॉम्बिनेशन आहे. Raj, Ganesh sir, mister Ganesh, Roshni, Roshni ma'am सांगा पटापट. तेरा, येस, काय आहे तेरा. त्यावेळेस व्हेरी गुड. काय करायचं ज्यावेळेस असं आलं आपण काय करतो, या संख्येच्या नंबरची बेरीज मारतो ना. येस बघा, तीन एक चार, चार आणि तीन सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि सहा सतरा, सतरा आणि किती सतरा आणि सात किती तेवीस, तेवीस आणि तीन सव्वीस. मग सव्वीसला कोणत्या अंकाने भाग जातो तिच्यामध्ये? एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट चालू ठेवा, एक मिनिट चालू ठेवा. चलो क्या आएगा? येस व्हेरी गुड. म्हणजे बेरीज किती, मग भागेला किती? बघा सव्वीसला किती भाग जातो, सव्वीसने भाग कितीला जातो? व्हेरी गुड. मग आन्सर काय आहे? तेरा. आता चोवीसचे विभाजक कोण कोणते आहेत? चोवीसला किती किती भाग जातो विभाजक? चोवीसला किती किती भाग जातो विभाजक म्हणजे काय? म्हणजे चोवीसला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो? एकनी जातो का? जातो. दोननी जातो, तीननी जातो, चारनी जातो, पाचनी जात नाही, सहानी जातो, सातनी जात नाही, आठनी जातो, आणि काय शेवटी मग बारानी. काय आहे एवढं. विभाजक म्हणजे काय? कोणत्या कोणत्या यांची सगळ्यांची बेरीज किती येईल?
काय का भाई और बहिणो, क्वेश्चन आहेत बरं का, चांगल्या लेवलचे पण आहेत. काय बेरीज यांची बेरीज काय येईल बघा, दोन एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आठ चोवीस आणि चोवीस आणि बारा किती छत्तीस ना. Yes, very easy. म्हणजे तुम्हाला विभाजक माहिती पाहिजे की चोवीसला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो. एकने कॉमन सगळ्यांना भाग जातो. एक दोन तीन चार सहा आठ बारा, आठ त्रिक चोवीस. बघा किती बघा, बारा दोन्ही चोवीस, तीन आठ चोवीस, चार सहा चोवीस, बघा सहा चौक चोवीस, तीन आठ चोवीस आणि बारा दोन्ही चोवीस. हे एवढी बेरीज येते. मग यांनी काय विचारलं, ह्या सगळ्यांच्या विभाजकांची बेरीज किती आहे, छत्तीस आहे. मारली का? सोपा क्वेश्चन आहे. नंतर घ्या, यांची बेरीज किती सांगितली त्यांनी बघा, बेरीज सांगा किती होतं, शंभर, बघा शंभर, एक हजार, नव्वद, नंतर पाचशे, काय आहे नंतर नव्वद आणि पाचशे काय आहेत? यस शून्य, yes Yogesh you are late man, शून्य नऊ आणि काय आहे पाच आणि सहा, सोळाशे नव्वद. सोपा क्वेश्चन होता, काय आहे सोळाशे नव्वद, व्हेरी गुड. मग ऑप्शन काय आहे तीन, ऑप्शन काय आहे तीन आहेत. यांची बेरीज आता घ्या, सातशे पाच, सातशे पाच गुणिले गुणिले किती, एकदम सोपं आहे सतरा. पहिला क्वेश्चन सहा, सहा नंबरचा क्वेश्चन घ्या, सातशे पाच गुणिला सतरा. येस, सतरा पाचा पंच्याऐंशी, पंच्याऐंशी पाच हातचा आठ कॅरी केला म्हणून इथं आठ आठ, आणि सतरा साता किती, सतरा साता किती, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सात एकशे दोन, सतरा साता किती, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा सहा एकशे दोन, सतरा साता किती योगेश, चुकी चाललंय फ्युचर हे रोशनी चुकी चाललंय. सतरा साता किती, सतरा साता एकशे एकोणावीस ना, अकरा हजार नऊशे पंच्याऐंशी. येस, काय तो उत्तर बघा, जम्बलिंग करू लागले तुम्ही, इथं घेऊ लागले दोनशे पंच्याऐंशी येत नाही, दर पाडा पाडा घ्यायचा आहे ना. गुणाकार काय आहे, सतरा पाचा पंच्याऐंशीची पाच, हातच्या आले आठ, शून्य आणि आठ, आणि सतरा साता एकशे एकोणावीस. मग काय अकरा हजार नऊशे पंच्याऐंशी. उत्तर काय अकरा हजार नऊशे पंच्याऐंशी.
Very good future cops, very good Yogesh, very good. आपलं हे पण Avinash Ingale, very good. Next या. आता चारशे वीस पैकी एक छेद तीन, चारशे वीस पैकी एक छेद तीन मुलं काय झाले? पास झाले. म्हणजे काय होतं, एकदम सोपा प्रश्न पण सोपा आहे. तर हे पास झाले, हा मग काय भाग येतो, भाग द्यायचा याला, चार एक चार, उरले किती एक, चार त्रिक बारा, एकशे चाळीस. मग मला सांगा तुम्ही, हे पास झाले, चारशे वीस मधून तुम्ही जर एकशे चाळीस मायनस केले तर काय येतं? हे पास झालेले आहेत, हे जे आहेत ना एकशे चाळीस पास झालेले आहेत. मग त्यांनी काय विचारलंय, अनुत्तीर्ण म्हणजे नपास किती? मायनस करा, शून्य शून्य एक घेतला, आठ बारामधून चार गेले आठ, तीनातून मग दोनशे ऐंशी उत्तर येतं ना. Yes, very good, very good Avinash, future cops Yogesh. एकदम सोपं होतं बघा. चारशे वीस पैकी एक छेद तीन म्हणजे किती, तेहतीस पॉईंट तेहतीस विद्यार्थी पास झाले. परफेक्ट. तर अनुत्तीर्ण झालेले मुलं किती? समजतंय का रे बाळांनो? क्वेश्चन मिक्स आहे, लेवल आहे, कमी आहे, म्हणजे जास्त पण आहेत कमी पण आहेत, कॉम्बिनेशन आहे. आता बघा काय, नऊ लाख सत्तेचाळीस हजार, नऊ लाख सत्तेचाळीस हजार सहाशे पंच्याऐंशी. त्यांनी काय विचारलंय, सात व आठ, सात व आठ या स्थानिक किमतीची बेरीज किती आहे? व्हेरी गुड. एकक दशक शतक हे सात हजार आहे, सात म्हणजे सात हजार आणि एकक दशक म्हणजे काय ऐंशी, मग काय एकदम सोपं आहे, सात हजार ऐंशी. फ्युचर समजतंय ना बाळांनो? फ्युचर कॉप्स, योगेश, रोशनी, अविनाश, क्वेश्चनची लेवल जास्त नाही ना का कम? ओके आहे ना लेवल? कारण की पोरं पळू लागलेत म्हणून म्हटलं काय जास्त होतंय का? सोपं आहे, सगळ्या पॉसिबिलिटी खेळायचं असतं बरं का. येस, मग लय सोपं सोपं बघा, दोन गुणीला दोन, दोन गुणीला तीन आणि भागिले चार, असं जमत नसतं आपल्याला ते. ऐकलं का? एवढं सोपं सगळ्यांना जमतं. थोडंफार पण लेवल आली पाहिजे. जर एक्झाममध्ये तुम्हाला उन्नीस बीस झाले तर तुमचं हँडल झालं पाहिजे. Yes Roshni madam, Roshni madam तुम्ही बार्टीमधून आहात का? Yes Roshni Manwar, I think बार्टीचे आहेत तुम्ही, बार्टी स्टुडंट आहेत ना माझ्या हिशोबाने, बार्टी स्टुडंट. येस, नाव असं, येस माझ्याकडं घ्या. नेक्स्ट घ्या.
एकोणवीसचा घन, येस रोशनी मॅडम, ओके, तेच वाटलं मला. एकोणवीसचा घन किती? एकोणवीसचा घन विचारलं त्याने, म्हणजे घन म्हणजे काय? त्या संख्येला त्या संख्येने तीन वेळा गुणणे म्हणजे घन. आलं का? काय येतं तुम्हाला? काय म्हटलं मी? घन वर्ग. घन तुम्हाला कमीत कमी पंचवीस पर्यंत पाठ पाहिजे आणि वर्ग पन्नास पर्यंत. किती येतो बघा मला सांगा, आपल्याला नाही समज समजा. एकोणीसचा वर्ग किती आहे? एकोणीसचा वर्ग किती आहे? तीनशे एकसष्ट. बघा तीनशे एकसष्टला एकोणीसने भाग द्यायचा. बघा एकोणावीस एक एकोणावीस असं पण करू शकता तुम्ही. Yes yes okay Samiksha small sister okay. आता तुम्ही असं पण करू शकता, तुम्हाला घर लक्षात नाही मग काय आहे, पहिले वर्ग माहिती आहे बघा, एकोणीस एकोणीस हातचाला एक, एकोणीस सगळं किती एकशे चौदा आणि एक एकशे पंधराशे पाच, हातचाला हातचाले अकरा, एकोणवीस त्रिक सत्तावन्न, सत्तावन्न प्लस अकरा किती अडुसष्ट. मग काय येतो तुम्ही असं पण करतो बघा. जर तुम्हाला काय करायचं वर्ग माहिती असेल तर डबल फॉर एक्झाम्पल आता मी तुम्हाला विचारतो बघा, आता जस्ट एक प्रश्न विचारू का फ्युचर कॉप्स योगेश, आता मी तुम्हाला विचारतो की सतराचा घन किती सांगा, सतराचा घन किती, सतराचा वर्ग किती आहे? तुम्ही असं पण करू शकता बरं का, वर्ग माहिती असून डबल सतराचा गुणाकार करायचं. मला सांगा सतराचा वर्ग किती आहे? दोनशे एकोणनव्वद. मग त्याला काय सतराने गुणाकार करायचा, आला का असं? सतरा नव्हे किती? एकशे त्रेपन्न तीन. सांगा बरं मला काय येतं? वर्ग पाठ ठेवायचे, वर्ग पन्नास पर्यंत, घन पंचवीस पर्यंत. मग दोनशे एकोणनव्वद काय येईल? फ्युचर कॉप्स, रोशनी मॅ, समीक्षा, समीक्षा काय उत्तर येईल बाळांनो? करेक्ट आन्सर काय येईल? उद्या पण मॅरेथॉन सेशन असणार आहे अकरा ते तीन पर्यंत, दोन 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 चार तास, दोन तास माझं, दोन तास मॅडमचं. करा ना गुणाकार. सतरा नव्हे किती? येस व्हेरी गुड, सत्तेचाळीस, येस व्हेरी गुड, त्र्याण्णव, चार सातशे त्र्याण्णव, व्हेरी गुड. पुढची संख्या घ्या, पुढची संख्या घ्या. सातचा वर्ग, सातचा वर्ग, सातचा वर्ग आणि तेराचा घन. सातचा वर्ग किती आहे? साती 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 किती? एकोणपन्नास. सातचा वर्ग किती आहे? एकोणपन्नास, आलं का? आणि तेराचा घन किती आहे? तेराचा घन किती आहे? एकवीस किती आहे? एकवीस सत्त्याण्णव ना?
व्हेरी गुड. एकवीस सत्त्याण्णव फ्युचर कॉप्स, व्हेरी गुड. काय नऊ आणि सात सोळा, सोळाशे सहा, हातचाला एक, नऊ एक दहा आणि चार चौदा, चौदाशे चार, हातचाला एक, एक आणि एक दोन, काय बावीस सेहेचाळीस, बावीस सेहेचाळीस. समजलं मुलांनो? Very good. नंतर घ्या, दोन संख्यांचा मसावी काय आहे? सात एकशे चाळीस आहे. तर काय काय हे असं भाग करतो ना आपण, सोपं आहे बघा, पस्तीसच्या चार पट आहे किंवा असं काटाकाटी करून काय येतं, दोन संख्येचा मसावी सात असून त्यांचा लसावी एकशे चाळीस आहे, त्या दोन पैकी एका संख्येचा काय आहे पस्तीस असल्या दुसरी संख्या काय येईल अठ्ठावीस. Very good future cops. Answer काय येईल? दोन संख्येचा मसावी. लाईक करा बरोबर, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा रे बाळांनो. चला आलं का? मांडणी कशी करून घ्यायची? सात गुणिले एकशे चाळीस, सात गुणिले एकशे चाळीस भागिले पस्तीस. आता पस्तीसच्या किती पट आहे? चार पट आहे ने. मग काय पस्तीस आहे का पस्तीस, पस्तीस चौक एकशे चाळीस, मग काय सात चौक, मग याचा गुणाकार आहे सात चौक अठ्ठावीस. आला का? व्हेरी गुड, सात चौक अठ्ठावीस. डेफिनेटली ठेवणार आहे आपण. आणि जोपर्यंत मुंबई पुण्याची भरती फायनल होत नाही तोपर्यंत आपला स्केड्यूल असणार आहे, डेली क्वेश्चन असणार आहे. रोजचे तीस क्वेश्चन तर माझ्या आणि मॅडमचे फिक्स आहेत ह्याच टायमाला. आणि टाईम जर चेंज झाला तर we will let you know. अजून बघा दुसरा प्रश्न घेतला, आता बघा दुसरा प्रश्न घ्या, एकशे ब्याण्णव, कारण की याचं पण वेटेज चांगलं आहे चौसष्ट. आता याचं सांगा, सेम क्वेश्चन आहे फक्त व्हॅल्यू चेंज झाल्या. सर आज मला आज मला खूप फायदा होत आहे सर. येस डेफिनेटली झालाच पाहिजे. आणि काय होतं, रिव्हिजन जेवढं जास्त होतं ना कन्सेप्ट क्लिअर होतात किंवा समोरच्याची आपल्याला काहीतरी मेथड कळते. आता याचा आन्सर काय बघा, सोळा एक सोळा, व्हेरी गुड, सोळ चौक चौसष्ट आलं का? मग काय चार चौक सोळा, चार चौक सोळा उरले तीन, चार आठ बत्तीस, मग काय व्हेरी गुड फोर्टी एट. काय forty eight is the correct answer. आला कसा काढायचा मसावी लसावी? असे प्रश्न आले डायरेक्टली काटाकटी करायची. नंतर घ्या, पाच संख्यांची सरासरी सतरा आहे. बघा पाच संख्यांची सरासरी सतरा आहे आणि इथं बघा मग काय करायचं, पाच गुणिले सतरा किती पंच्याऐंशी.
सरासरी घ्या. Okay mister Ganesh Lavan, very good. नंतर काय आहे, त्या पहिल्या चार पैकी किती आहे, मग काय करायचं, चार गुणिले किती सोळा, सोळ चौक चौसष्ट, मग यांचे किती येते, मग त्यांनी विचारलंय की पाचवी संख्या कोणती, मग यांची वजाबाकी करायची ना, मग पाचातून चार गेले एक, आठातून सहा गेले दोन, एकवीस, म्हणजे पाचवी संख्या कोणती आहे अठरा. नाही ना सोपान पाटील, अठरा येत नाही, अठरा येणार नाही सोपान पाटील. नमस्कार. चलो एकवीस येईल, काहीतरी गडबड झाली. आता बघा सतरा पाचा पंच्याऐंशी, पाचची सरासरी, मग त्यांनी काय म्हणलं पहिल्या चार संख्ये सरासरी सोळा आहे, मग सोळ चौक चौसष्ट, आपल्याला चार संख्ये सरासरी भेटली, मग उरला आपला कोणता पाचवा. मग काय करायचं, इथून मायनस करून टाकायचं, मग किती आले पंच्याऐंशी मधून चौसष्ट मायनस केले उरतात एकवीस, किती उरतात एकवीस. याचा डेली करा समीक्षा बाळ, डेली क्लास कर. Thank you, it's my first lecture sir. खूप सोप्या आणि सरळ पद्धतीने समजवता सर तुम्ही, आणि खूप फायदा होईल नक्की. ग्राउंड झालं का काय एकवीस. मला ते आवडत नाही फॉर्म्युले फॉर्म्युले, घ्या एक्स घ्या खालीवरती टाका, I hate formulas. माझं काय टार्गेट आहे, तुम्हाला मार्क आले पाहिजे, पटतंय का? दोन दोन क्वेश्चन घेतले मी सरासरी जास्त, हां लगेच दोन रिव्हिजन होईल. बघा मारुती व मारुती एक, बघा मारुती एक आहे मारुबा, हां त्याचे चार पोरं आहेत. काय आहे मारुती व त्यांच्या चार मुलांची सरासरी किती आहे, म्हणजे टोटल माणसं किती आपल्याकडं, हे का समीक्षा फ्युचर कॉप्स. ओके झालं ग्राउंड, व्हेरी गुड. बघा मारुती व त्यांचं किती आहे, ते पाच आहेत आणि त्यांची सरासरी किती आहे अठरा, मग अठरा पंचे किती नव्वद आलं का? सर्वात लहान मुलांचे वय काय आहे, सर्वात लहान मुलांचे वय किती आहे बघा, त्याला चार मुलं आहेत, त्याला मुलं किती बघा लक्षात ठेवा, त्याला मुलं किती आहेत चार, मग लहानाचं वय किती, लहानाचं आठ, मग काय होतं त्यांनी दोन दोनचा फरक आहे, चार मुलं, मग किती आठ दहा बारा आणि चौदा. मग यांची त्यांनी काय विचारलं की मारुतीचे वय किती, मग यांची बेरीज किती येते अठरा आली का, दहा आठ आणि दहा अठरा, अठरा आणि बारा किती तीस, आणि हे किती उरले चौदा चौवेचाळीस. बघा दहा आणि आठ अठरा, अठरा आणि बारा किती तीस, बरोबर, मग उरले किती येस चौरे, मग याच्यातून मायनस करायचे किती येईल फ्युचर, फ्युचर बाबा हे बघ ना किती आली बेरीज, याची बेरीज किती येते चौवेचाळीस ना, चौवेचाळीस, नव्वद मधून चौवेचाळीस गेले फ्युचर, हातचे मार्क जातील बाळांनो. मग त्यांनी काय विचारलं मारुतीचे वय किती मायनस करायचे, सगळ्यांची बेरीज नाही, फ्युचर कॉप्स. त्यांनी काय विचारलंय आता त्यांची सरासरी आली नव्वद, बघा काय दिलं त्यांनी, सरासरी दिलेली आहे पाच जणांची अठरा पंचे नव्वद. आणि त्यांनी काय सांगितलं, लहान्या मुलाचे वय आठ आहे आणि मुलांमध्ये दोन दोन वर्षाचं अंतर आहे. मग किती, आठ दहा बारा चौदा, मग त्याला मुलं किती, चार. बघा एक दोन तीन चार, मोठं चौदा वर्षाचं आहे. मग ह्या सगळ्यांची बेरीज करून त्या संख्येतून मायनस करायचं आहे. बेरीज किती आली, चौवेचाळीस. बेरीज किती आली, चौवेचाळीस. आणि आपलं ॲव्हरेज किती आला, नव्वद. मग नव्वदमधून आपण चौवेचाळीस मायनस केले तर उत्तर किती, हातचा एक घेतला सहा आणि येस आठ, सेहेचाळीस. उत्तर काय आहे, तीन सेहेचाळीस. समजतंय ना? एकदम साधं आणि सोपं, एकदम साधं आणि सोपं पद्धतीने. ओके, नेक्स्ट या. एका शहराची लोकसंख्या दरवर्षी पाच टक्क्याने घटते. पाच टक्क्याने घटते. काय, पाच टक्क्याने घटते. बघा मग काय म्हटलं, पाच टक्क्याने घटते. मग दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस मध्ये शहराची लोकसंख्या पाच हजार होती. काय होती, पाच हजार. आलं का याचं उत्तर? मग त्यांनी काय विचारलंय, मग चोवीस, मग मग काय आहे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस. काय दोन हजार पंचवीस. आता काय करायचं, पाच टक्के म्हणजे किती, बघा हे शंभर टक्के, बघा हे शंभर टक्के, हे दहा टक्के आणि हे एक टक्का. मग त्यांनी काय पाच टक्के म्हणजे किती, पन्नास म्हणजे जर एक टक्का तर काय करायचं, पाच टक्के म्हणजे किती, अडीचशे. मग पाच हजारामधून अडीचशे मायनस केले का, मायनस केले का, मायनस केले. मग अरे बाळांनो तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये विचारते ते दोन हजार पंचवीस फ्युचर कॉप्स ही चोवीसची संख्या येणार आहे, मायनस करून मग सत्तेचाळीसशे पन्नास ही कशाची येणार आहे, दोन हजार चोवीसची येणार ही. Mistaken, your taken mistake. मग त्याने काय विचारले, काय येणार आहे, मग डबल आता आपल्याला जी पाच टक्के काढायची आहे. त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये विचारले, मग सत्तेचाळीसशे पन्नास काय आहे बघा, काय ही शंभर टक्के, ही दहा टक्के. मग मला सांगा तुम्ही सत्तेचाळीस पॉईंट पाच एक आहे, मग मला सांगा तुम्ही सत्तेचाळीस दुनी किती, चौऱ्याण्णव. अरे बाळांनो पंचवीस विचारलं, पंचवीस, चोवीस नाही. मायनस केलं तेवीसमध्ये पाच हजार आहे, मग आपण पाच टक्के मायनस केली त्यातून सत्तेचाळीसशे पन्नास आली, तो चोवीसची आली ना पोरांनो. Future cops, Ganesh sir, what are you doing? अरे बाळांनो तरी पंचवीसमध्ये म्हटलंय बघा, तेवीसची संख्या पाच हजार होती.